तो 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 बघ, ते बघ कसे तिघं बी आता एका मागे एक, एका मागे एक, एका मागे एक एक चक्क चालले. तो तो कसं बघतोय वरती आता ह्याला खेळायचं.
आता गार्डनला जायचंय होय रे? आणि ती काडी मगाची उचलून ठेवली का?
ठेवली, हे बघ.
काय ते काडीच्या मागे पळत होतो तोंडात घेऊन घेऊन.
काय पाहिजे?
बाबड्या, पोराला काय शिकवलंस का नाही तुझ्या?
कुठं जायचंय? होय रे, ऐ.
तुझ्या पोराला काय शिकवलं का नाही? नाही म्हणते का बबी?
बाबड्या, ए.
काय?
काय झालं आता? काय कारस्थान राहिले?
काडी द्या म्हणते परत.
गाडी नाही. हो रे.
काय मागतोय?
त्याला गार्डन पाहिजे. गार्डन उघडू का? गार्डन देऊ उघडून? अरे अरे बाबा, गार्डन देऊ उघडून? हा म्हणतोय. हा, गार्डन उघडू? काय नखरे करतन काय? देऊ का गार्डन उघडू का? <laughs> मोठ्याने बोल. हा, चल उघडतो, चल उठ, चल चल की उठ मग, उघडतो, चल चल रे उठ, चला. हां चला. बघ त्याला तेच पाहिजे म्हणून रुसून बसतंय. उघडू का? अरे बाबड्या, ए हो, <laughs> उघडू का? <laughs> वाजलेत किती बाबड्या? नको हो बाब्या, बाबड्या, 12 वाजलेत, 12 वाजलेत, 12. हा रे हा, 12 वाजलेत, नको आता. सकाळी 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 उघडू ना, सकाळी उघडतो. आता झोपायचं, उठ चल. अरे काय नाटकं करतो रे? चल सकाळी. अरे बब्या, हे असलं नाटकी पोरग कशाचं काय करे बब्या. सकाळी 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 उघडतो ना. आता झोपायचं, चल झोपायचं बाबा. ऐकते का? ऐकायच्या नावाने बोंबा बोंबा असते. ते बसलं रुसून आता झालं. सकाळी होतो तू, सकाळी उघडू ना, चल झोपायचं ना. काय नाटकं करतो राव तू? असं का करीत असतो रे बाबड्या? किती किती नाटकं उतरतो. चल चल झोपाय, उठ, चल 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 झोपाय, चल रे. हुशार असतं पोरगं माझं. हां <laughs> चल उठ. तो कसं लाता मारते. चल उठ, चल उठ, चल म्हण बाबड्या, उठ, चल चल राजा उठ, चल चल. <laughs> कसं करतंय, उठ की.
चल सकाळी उघडतो, चल चल झोपाय, चल चल तिकडे. असं नाटकं करतं रात्री पण लय अवघड खेळ आहे पोरांचा यार, काय खरं. बाबड्या ए ओ पाटील पाटील ए आताच उगून देऊ देऊ का? आता झोपायची वेळ झाली आणि ह्याला आता खेळायला जायचे. खेळायला जायचे का तुला? अरे कळतं कसं तुला बोलायचं तेवढं तरी? हो हा, तुला ऐकायचीच नाही का? चल उठ, चल. चल चल उठ, जा बाबा जा. 5 मिनिटाचा टाईम लावून 5 मिनिटं. ते नाटकच सांगायचे नाही मला, तुझे नाटकं बाद झाले. जा खेळायला जा, उड्या मारून जा, जा. सवय असावं तुम्हाला उड्याची. जा जा पळ जा ब्रावणी जा. बघ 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 घाई बघ, घाई बघ, बघ घाई बघ, घाई कसं आहे. आता काय करत आहे बघू. काय करायचे? झोपलेत का सारे? तिथं लावायचं राहिले एक, लावावं लागन. बाबड्याने गवत खाल्लं, हरळी. आज उलट्या केल्या त्याने. अरे चल, काय करायचं तुला? गवत खायचे का बाब्या? सकाळी आणतो उद्या, चल अजून चांगली हरळी आणतो, चल चांगली हरळी आणतो तुला बाळा. हो हो चांगली आणतो मी. ही आता खराब झाली बाळा. अरे खराब झाली पिल्या. चल सकाळी सकाळी आणतो ना चांगली हिरवी हिरवी गार आणतो चांगली मस्त. चल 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 सकाळी आणतो बाळा, सकाळी आणतो म्हणून बाबड्या ऐकतच नाही पोरगराव. अरे खराब आहे, चल सकाळी आणतो, चल सकाळी आणतो हिरवी हिरवी गार. हां हिरवी हिरवी आणतो, ताजी ताजी. चल चल रे उठ, चला चल ब्राउनी, चल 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 शंभू.
आता परत ती चालली मागं ते बघ.